आज सोमवार 16 डिसेंबर 2024. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू मंदिरात जाऊन शिक्षण देत होता तेव्हा प्रमुख पुरोहित आणि लोकांचे वडीलजन त्यांच्याकडे आले आणि म्हणाले, या गोष्टी करायचा तुम्हाला काय हक्क आहे? हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? येशूने त्यांना उत्तर दिले, मी देखील तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचे जर तुम्ही उत्तर दिले तर या गोष्टी करायचा मला काय अधिकार आहे हे मी तुम्हाला सांगेन. बाप्तिस्मा करायचा अधिकार योहानाला कुणी दिला, देवाने की माणसाने? त्यावर वादविवाद करीत ते एकामेकांना म्हणू लागले, आपण जर म्हणालो देवाने दिला तर हा आपल्याला म्हणेल, मग तुम्ही योहानावर का विश्वास ठेवला नाही? बरे, माणसाने दिला म्हणावे तर आपल्याला जनसमुदायाची भीती आहे, कारण योहान संदेष्टा आहे असे सगळे मानतात. तेव्हा त्यांनी येशूला उत्तर दिले, आम्हाला माहीत नाही. त्यावर येशू त्यांना म्हणालो, मग या गोष्टी करायचा मला काय अधिकार आहे हे मीही तुम्हाला सांगत नाही. चिंतन. लोकांनी देवाच्या मंदिरात एक प्रकारचा बाजार मांडला होता. प्रार्थनेचे घर हे पैशाचे व्यापाराचे स्थळ झाले होते. तिथे पैशाला अग्रस्थान व देवाला गौणत्व देण्यात आले होते. तेव्हा प्रभू येशूने हातात एक आसूड घेतला व देवाच्या घराच्या एक प्रकारचे शुद्धीकरण केले. त्याने दुकाने उधळली, पैशाचे देवाणघेवाण रद्द केली. हे सारे पाहून तेथले पुरोहित वर्ग संभ्रमात पडला. येशू हे सारे कोणत्या अधिकाराने करत होता हे सर्व त्यांना स्पष्ट करायचे होते. व्यापार करणाऱ्यांच्या टोपल्या त्यांनी पालथ्या केल्या होत्या. म्हणून साहजिकच ते त्याला प्रश्न करतात की हा अधिकार तुला कुठे, केव्हा व कसा मिळाला? या प्रश्नाला उत्तर देण्याचे टाळून प्रभू येशू या प्रश्नावर त्यांच्यावर दुसऱ्या प्रश्नाचा मारा करतो. तो प्रश्नाला प्रतिप्रश्न विचारतो, योहानाला बाप्तिस्मा कोठून होता, स्वर्गापासून किंवा माणसापासून? ऐकणारे कात्रीत पकडले गेले. कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले तरी आपण कैचीत पकडले जाणार हे ओळखून त्यांनी उत्तर दिले, आम्हाला माहीत नाही. त्याला पुष्टी जोडून प्रभू येशू म्हणाला, तर मग कोणत्या अधिकाराने हे मी करतो ते मीही तुम्हाला सांगत नाही. प्रभू येशू आपले अंतःकरणरूपी मंदिर स्वच्छ करू इच्छितो. शास्त्री आणि परुशी लोकांचे प्रभू येशूकरिता आपण आपले अंतःकरणे पूर्णपणे बंद करून ठेवली होती, म्हणून ते त्याला ओळखू शकले नाही. प्रभू येशू आपणास आपले अंतःकरण उघडण्यासाठी बोलवत आहे.